आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी विक्रम खेलबुडे यांची तेराव्या वेळी बिनविरोध निवड झाली. सरचिटणीसपदी सागर सुरवसे यांची तर खजिनदारपदी किरण बनसोडे यांची निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीबद्दल the news plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार, पत्रकार संजय कुलकर्णी यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. खेलबुडे यांच्या कारकिर्दीमध्ये पत्रकारांच्या घरांचं स्वप्न पूर्ण होणार असल्यामुळं पत्रकारांमध्ये एक आनंदाचं वातावरण यावेळी दिसून आलं. याप्रसंगी पत्रकार संघाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या निवडीबद्दल सर्वांनी समाधान आणि आनंद व्यक्त करत पुन्हा एकदा विक्रम खेलबुडे तसंच सागर सुरवसे आणि किरण बनसोडे यांना अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.